18 ऑक्टोबर 2025 दुपारी 12:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा करमाळा या ठिकाणी मी येतोय. अट्रॉसिटी ऍक्ट बचाव हलगीनाद आंदोलनाला मार्गदर्शन करण्यासाठी आणि आंदोलनात सहभागी होण्यासाठी मी येणार आहे. मी सर्व भीमसैनिकांना आव्हान करतोय की राज्यामध्ये अट्रॉसिटी ऍक्ट हा धोक्यात आलेला आहे, त्याची अंमलबजावणीच होत नाही. अनेक ठिकाणी अट्रॉसिटी ऍक्टच्या केसेस केल्या की क्रॉस केस केल्या जातात. बऱ्याचशा केसेस ह्या पोलिसांच्या स्तरावरच संपवल्या जातात. गृह विभाग, पोलीस यंत्रणा या राज्यामध्ये अट्रॉसिटी ऍक्टची अंमलबजावणी होऊ देत नाही, म्हणून या राज्यात अट्रॉसिटी ऍक्ट धोक्यात आलेला आहे. SC ST यांच्यावरती अन्याय वाढत चाललेले आहेत आणि त्यावरती ठोस भूमिका घ्यायची सोडून सरकार त्या ठिकाणी अट्रॉसिटी ऍक्टला कमजोर करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि म्हणून उद्याचा करमाळचं आंदोलन हे निर्णायक आहे. या आंदोलनाचं आयोजक नेतृत्व नागेशदादा कांबळे हे एक लढाऊ नेतृत्व आहे. त्यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चामध्ये मी स्वतः सहभागी होतोय. सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात ह्या घटना घडतायत, म्हणून सोलापूरच्या सर्व भीमसैनिकांना आव्हान करतोय की उद्याच्या मोर्चामध्ये ताकदीने या. ताकदीने आलात तरच असणाऱ्या अट्रॉसिटी ऍक्टची कडक अंमलबजावणी करायला आपण यशस्वी ठरू. म्हणून मी आव्हान करतोय की मी येतोय, तुम्ही सुद्धा निळा झेंडा घेऊन या आंदोलनात आलं पाहिजे, तरच असणारं SC STचं अस्तित्व वाचणार आहे, असा सुद्धा आव्हान या माध्यमातून करतो. जय भीम.